अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी कृपा या मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे श्रावणातील शेवटचा शुक्रवार. तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचा हा शेवटचा श्रावणी शुक्रवार असणार आहे. तर आज जिवतीची पूजा करायची आहे आणि जिवतीची पूजा करताना जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्ण कामे नमस्तुते असा श्लोक म्हटला म्हणायचा आहे आपल्याला. आणि श्रावणात येणाऱ्या चारही शुक्रवारी आपण जिवतीची जशी पूजा केली तशी आजच्या शेवटच्या दिवशीही पूजा करायची आहे. आणि आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी आणि दीर्घ आयुष्यासाठी आपल्याला मुलांचं औक्षणही करायचं आहे. आणि श्रावण महिना सुरू झाला की जसं प्रत्येक घरामध्ये जिवतीचा कागद लावला जातो आणि आठवड्याच्या चारही वारी जिवतीची पूजा केली जाते, त्याच पद्धतीने आजच्या शुक्रवारीही आपल्याला जिवतीची आणि आपल्या कुलदेवीची पूजा करायची आहे. आणि त्या म पूजेमध्ये आपल्याला फुले, आगाडा व दुर्वा यांचे एकत्रित केलेली माळ, हळदी कुंकू लावून एकती एकवीस मना मण्यांचे कापसाचे गेज वस्त्र म्हणजे वस्त्रमाळ जी आपण बोलतो ती लावायची आहे. गण कुंकू, हळद, अक्षदा लावून जिवतीची पूजा करायची आहे. तसेच पुरणाचे पाच ते सात पाच सात किंवा नऊ असे दिवे करून लक्ष्मी मातेची व जिवतीची आरती म्हटली जा म्हणायची आहे आपल्याला. आणि विड्याच्या पानाबरोबर सुपारी व फळे ठेवून दूध, साखर आणि चणे फुटाण्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. जिवतीची पूजा झाल्यानंतर तिचे औक्षण करून आरती म्हटल्यानंतर आपल्या घरातील जी लहान मुलं आहेत त्यांना पाटावर बसवून त्यांचं औक्षण करायचं आहे आणि त्यांच्या कल्याणासाठी आणि दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर पौराणिक कथेनुसार मूळची राक्षसी असणारी जरा मगध देशात राहत होती. त्यावेळी मगधाच्या राजाला शरीराचे दोन वेगवेगळे भाग असणारा पुत्ररत्न प्राप्त झालेला. त्यामुळे जन्मताच त्याला राज्याबाहेर फेकून देण्यात आले होते. त्यावेळी जरा राक्षने राक्षसनीने त्याला बाळाचे दोन वेगवेगळे भाग एकत्र करून त्याला पुन्हा जीवनदान दिले, म्हणून ते बाळ जरासंध या नावाने ओळखले जाऊ लागले. यानंतर मगध राजाने जरा राक्षसनीचा महोत्सव केला गेला केला. तिला तिथल्या लोकां लोकांनी मुलाची आई समजू लागले. घरोघरी तिची पूजा होऊ लागली. जिवंतिकेची पूजनामुळे घराघरात आरोग्य, धन, सुख लाभते असे म्हटले जाते. त्याच पद्धतीने आणखीन एक कहाणी आहे शुक्रवारची. तर ऐका, शुक्रवार तुमची कहाणी. आटपाट नगर होते, तिथे एक राजा होता. त्याला राजा त्या राजाला मुलगा नव्हता. तेव्हा राणीने एका सुईणीला बोलवून आणलं. अगं अगं सुईणी, मला नाळ नाळवारीसुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे, मी तुला पुष्कळ द्रव्य देईन. सुईणीने गोष्ट कबूल केली. ती त्या तपासावर राहिली. गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भ गर्वार होती. तेव्हा ती सुईणी तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली की बाई बाई तू गरीब आहेस, तुझं बाळंतपणाचं पोट दुखू लागलं तेव्हा मला कळव, मी तुझ्या बाळंतपणा फुकट करीन. तिने होय म्हणून सांगितले. नंतर ती सुईणी राणीकडे आली. बाईसाहेब बाईसाहेब, आपल्या नगरात अमुक अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे. तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे. लक्षणं सर्व मुलाचीच दिसत आहेत.
तेव्हा आपल्या घरामध्ये तो तिथपर्यंत काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं. आपल्याला काही दिवस गेल्याची अफवा उठवावी. मी तुम्हाला नाळवारी मुलगा आणून देईन. असं ऐकल्याबरोबर राणीला मोठा आनंद झाला आणि जसे जसे दिवस गेले होत गेले त्याप्रमाणे डोहाळ्याचं डब केलं. पोट पोट मोठं दिसण्याकरिता त्यांच्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या, भुयार तयार केलं. नऊ मास भरताच बाळंतपणाची तयारी केली. इकडे ब्राह्मण ब्राह्मणीबाईचं पोट दुखू लागलं. सुईणीला बोलवून आलं बोलवणं आलं. त्याबरोबर तुम्ही पुढं व्हा, मी येते म्हणून सांगितलं. धावत धावत राणीकडे आली. पोट दुखण्याचं ढोंग करायला लाग सांगितलं. नंतर ब्राह्मणाच्या घरी आली. बाई बाई, तुझी आहे पहिली खेप, डोळे बांधलेस तर भिणार नाहीस, नाही बांधलेस तर भय वाटेल, असं सांगून तिने डोळे बांधले. ती बाळंतीण झाली. मुलगा झाला. सुईणीने एक एका दासीकडून भुयाराच्या वाटेने मुलगा राणीकडे पाठवला व तिने एक वरवंटा घेऊन त्यास एक कुंचा बांधला आणि तिच्या पुढे ठेवला. मग बाईचे डोळे सोडले. तुला वरवंटा झाला असं सांगून सांगू लागली. तिनं नशिबाला बोलणं लावलं. मनामध्ये दुःखी झाली. सुईणी निघून गेली राजवाड्यात. राणीसाहेब बाळंतीण झाल्याची बातमी पसरली. मुलाचं गोड कौतुक होऊ लागलं. इकडे ब्राह्मणबाईने नेम धरला. श्रावणमासी दर शुक्रवारी जिवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं, जय जिवती आई माते, जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो. असं म्हणून तिनं तांदूळ उडवावे, ते ह्या मुलाच्या डोक्यावर पडावे. हिरवं लुगडं नेसणं, हिरव्या बांगड्या लेणं वर्ज्य, कारलीच्या मांडवाखालून जाणं वर्ज्य, तांदळाचं धुणं वलांडणं बंद केलं. याप्रमाणे ती नेहमी वागू लागली. इकडे राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी बाहेर फिरायला निघाला. त्या दिवशी ती न्हावून आपल्या अंगणात राळे राखीत बसली. तेव्हा ह्याची नजर ति तिजवर गेली. हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायचीच म्हणून निश्चय केला. रात्री तिच्या घरी आला. दारात गाय वासरू बांधली होती. चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटावर पडला. वासराला वाचा फुटली. ते आपल्या आईला म्हणालं, कोण्या पाप्याने माझ्या शेपटावर पाय दिला? तेव्हा ती म्हणाली, जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला निर्भयेल का? हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेतली. काशीस जाऊ लागला. जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथे उतरला. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होती, पण ती पाचवी सहावीच्या दिवशीच जात असत. राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवीचा दिवस होता. राजा दारात निजला होता. सटवी रात्री आली आणि म्हणू लागली, कोण गं मेलं वाटेत पसरलं आहे? जिवती उत्तर करते, अगं अगं, माझं ते नवसाचं बाळ निजलं आहे. मी काही त्याला ओलांडू देणार नाही. मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करीत बसले होते. त्यांनी हा संवाद ऐकला. इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर ब्राह्मणाने येऊन राजाचे पाय धरले. तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला. आजचे दिवस मुक्काम करा, अशी विनंती केली. राजाने ती मान्य केली. त्याही रात्री याप्रमाणे प्रकार झाला. दुसऱ्या दिवशी राजा चालता झाला. इकडे ह्यांचा मुलगा वाढता झाला.
पुढे काशीत गेल्यावर यात्रा केली. गयावर्जनाची वेळ आली. पिंड देतेवेळी ते घ्यायला दोन हात वर आले. असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणांना विचारलं. ते म्हणाले, घरी जा, साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलव, म्हणजे याचं कारण समजेल. मनाला मोठी चुटपुट लागली. घरी आला. मोठ्या थाटाचं मावंदं केलं. त्या दिवशी शुक्रवार होता. गावात ताकीद दिली, घरी कोणी चूल पेटवू नये, सगळ्यांनी जेवायला यावं. ब्राह्मणीला मोठं संकट पडलं. राजाला निरोप धाडला. मला जिवतीचे व्रत आहे, माझे नेम पुष्कळ आहेत, ते पाळले तरच जेवायला येईन. राजानं कबूल केलं. जिथं तांदळाचं धुणं होतं ते काढून ते काढून तिथे सारवून त्यावरून ती आली. हिरव्या बांगड्या भरल्या नाही, कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही. दरवेळेस जिथं बाळ असेल तिथे खुशाल असो असं म्हणत पुढे पान वा वाढली. मोठा थाटा थाट जमला. राजाने तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथे आली तिथे आला. तूप वाढू लागला. ईश्वरी चमत्कार झाला. बाईला प्रेम सुटून पान्हा फुटला. तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या. त्या ह्यांच्या तोंडात उडाल्या. तो हाताची तपेली ठेवून रुसून निजला. काही केल्या उठेना. तेव्हा आई गेली, त्याची समजूत करू लागली. तो म्हणाला, असं होण्याचं कारण काय? तिनं सांगितलं, ती तुझी खरी आई, मी तुझी मानलेली आहे, असं सांगून सर्व हकीकत सांगितली. नंतर भोजनाचा समारंभ झाला. पुढं त्यानं आपल्या आईबापास राजवाड्यानजीक मोठा वाडा बांधून देऊन त्यासुद्धा आपण राज्य करू लागला. तर जशी जिवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर तुम्हाला आजची ही जिवतीची कथा कशी वाटली आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबायला विसरू नका, कारण त्यामुळे काय होईल, तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही व्हिडिओ पाहून.